हरसिद्धी माता मंदिराच्या विकासासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊ, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची घोषणा. औरंगाबाद प्रतिनिधी दी पूर्णांक पंधरा शतांश औरंगाबाद येथील हर्सुल येथील हरसिद्धी माता मंदिरात भव्य महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री ना. अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयोजकांच्या वतीने ना. अब्दुल सत्तार यांचा भव्य सत्कार करण्यात आला. ना. अब्दुल सत्तार यांनी यावेळी उपस्थित भाविकांशी संवाद साधला. हरसिद्धी माता मंदिर येथे भाविकांच्या सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी तातडीने प्रस्ताव सादर करावा यासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून देऊ अशी घोषणा याप्रसंगी ना. अब्दुल सत्तार यांनी केली. पालकमंत्री भजनात झाले तल्लीन. दरम्यान यावेळी हरसिद्धी माता मंदिराजवळ गावकऱ्यांचा भजनाचा कार्यक्रम सुरू होता. भजनाच्या गोडवाणी कानावर पडताच पालकमंत्री ना. अब्दुल सत्तार भजनी मंडळीत सहभागी झाले. भजनाचा या नादात पालकमंत्री अब्दुल सत्तार तल्लीन झाले होते. महिलांशी संवाद आणि महाप्रसादाचा आस्वाद पालकमंत्री ना. अब्दुल सत्तार यांनी यावेळी मंदिर परिसराची पाहणी केली. पाऊस सुरू असतानाही त्यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधून लाडकी बहीण योजनेबाबत महिलांशी संवाद साधला. येथे आयोजित महाप्रसाद कार्यक्रमाचा त्यांनी लाभ घेतला. कार्यक्रमाच्या नियोजनाचे त्यांनी कौतुक केले. याप्रसंगी यांची होती उपस्थिती. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पा. गाढे, भाजपा जिल्हाप्रमुख शिरीष बोराळकर, माजी जी प अध्यक्ष श्रीराम पा. महाजन, माजी सभापती किशोर बलांडे, माजी उपमहापौर विजय औताडे, माजी नगरसेवक पूनमचंद बमणे, अनिस पटेल, हरिदास हरणे, संजय हरणे, नारायण सुरे, रावसाहेब औताडे, भीमलाल हरणे आदींसह स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.